हाय, नमस्कार सगळ्यांना. चला तर आपली पॅकिंग आज आज रविवारी पॅकिंग करायचं. आम्हाला त्याची भाजी आणायला चार पाच वाजता, त्याच्यामुळे आम्ही लवकरच पॅकिंग करतो. हे धपाट्याचं पीठ अजून पॅकिंग करायची धपाट्याचं पिठाचं अजून, पण ती दळायचं त्याच्यामुळे राहिलं. तर आज दळणार मग करणार. इकडे चिवडा चिवडा जेवढा ऑर्डरचा आहे तेवढा सगळा भरून ठेवला आहे. तुम्हाला जरी पाहिजे असेल तर आपण फ्रेश बनवून देऊया. ही आता सगळ्या ऑर्डर गेलेले तर शंकरपाळ्या हे एवढ्याच आहेत, अजून आम्हाला बनवायचे आहेत एक किलो. हे लाडू बनवायचे आहेत अजून एक किलो, म्हणजे ही ऑर्डर जाऊन बनवायचे आहेत. हे रव्याचे लाडू, हे गावरान तुपातले रव्याचे लाडू, हे शेंगदाण्याचे साधे लाडू आहेत, अजून तुपातले लाडू बनवायचे आहेत. हे शेवचे लाडू, तिकडं कापणे. तर एवढं सगळं आपण आता माझ्याकडे सगळे पदार्थ होते म्हणून म्हणलं तुम्हाला एकदा व्हिडिओ दाखवा की आपल्याकडे काय काय भेटतं. शेवचे लाडू, रव्याचे लाडू, कापण्या, शंकरपाळ्या, शेंगदाण्याचे लाडू, चिवडा. आणि समजा तुम्हाला काय दुसरं अजून हवं असेल तर ते पण भेटतं. तर लक्ष्मीला हे बघा असं ताटं एवढे भरून ठेवली ना तरी होऊन जातं लक्ष्मीच्या टायमाला, म्हणून ताटं पण मी भरून दाखवलेत. कसं तुम्ही दोन दोन किलो प्रोडक्ट घेतले ना, दोन किलो शेवचे लाडू, दोन किलो रव्याचे लाडू, दोन किलो शेंगदाण्याचे लाडू, तर हे काय एवढे असे मस्त ताटं भरतात. हे दोन दोन ताटं छान अशी छोटी छोटी भरायची मस्तपैकी. इकडे चिवडा असं पॅकिंग पुढे येतं. हा अर्धा किलोचा पॅक आहे, म्हणजे अर्धा किलो एक डिश मोठं अशी अशी जर ताटं भरायची असतील ना तर तुम्ही दोन किलो चिवडा घेतला तरी होऊन जाईल. दोन किलो असं भरपूर दिसेल. शंकरपाळ्या ह्या अर्धाच किलो असतील. अजून एक किलो बनवायचे शंकरपाळ्या, एक दीड किलो पेक्षा जास्तच बनवायचे. तर होईत काय मी ऑर्डर बघितली नाही अजून. तर हे सगळं बनवायचे. हे धपाट्याचं पीठ आपलं. ज्यांनी ज्यांनी ऑर्डर टाकली ना त्यांचे कुर कुरिअर केले मी, गुरुवारीच कुरिअर केले. ते तुम्हाला आता आज रविवार असल्यामुळे नाही, पण उद्या परवा भेटून जाईल. म्हणून म्हणलं ते पण सांगावं की तुमच्या तुमच्या ऑर्डर ज्यांनी अगोदर टाकल्या त्यांच्या भेटल्या. आणि शनिवार कालच्या आजची आणि उद्याची अशी म्हणून उद्या सगळी ऑर्डर टाकल्या जाईल. तर टाका पटापटा ऑर्डर ज्यांना कोणाला घ्यायचे त्यांनी. लोणचं तर आपलं संपलंय, तुम्हाला माहिती आहे. आता हेच प्रोडक्ट सगळे अजून दोन तीन महिने म्हणजे दिवाळीपर्यंत हेच प्रोडक्ट. दिवाळी झाल्यानंतर आपण अजून नवीन काहीतरी सुरू करू. आमच्या आईंच्या हातचं सगळं तुम्हाला थोडं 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 टेस्टसाठी. आणि हे सगळं आई बनवतात. हे लाटणं बांध म्हणजे लाडू बांधणं, हे शंकरपाळ्याचं पीठ लाटणं, चिवडा मिक्स करणं, हे सगळं माझं काम आहे. हे पीठ पॅकिंग करणं, मिक्स करणं, ऑर्डर घेणं, हे सगळं माझं काम आहे. प्रमाण आणि बनवणं हे सगळं आईंचं येतं. आजपर्यंत आम्ही इतक्या शंकरपाळ्या आणि इतक्या कापण्या बनवल्या ना, आईने मला एकदा सुद्धा तळून नाही दिलं, नको म्हणल्या छान. पण आणि शेवचे लाडू ते पण रवा ते भाजून देतात, शेंगदाणे तेच भाजून देतात, डाळ म्हणजे पाक वगैरे घेऊन सगळं करून देतात. आपण फक्त लाडू बांधायचे, चुरायचं छान असं. आणि शेवचे लाडू हे बघ किती सॉफ्ट आहे.
हाताने कळी चुरली ह्याची आणि कळी दिसत पण नाही, कारण की बरेच म्हणजे सगळ्यांनाच शेवचे लाडू कळी नाही दिसली पाहिजे असं पाहिजे. आणि समजा तुम्ही म्हणला की आम्हाला कळी दिसायची तरी मग आम्ही जरा कमी चुरू आणि एक किलोची क्वांटिटी तुम्हाला कमी शेववाले देऊ. तर कोणाला बारीक चुरले लागते, कोणाला जास्त म्हणजे दिसलं पाहिजे असं असतं. ज्याची त्याची चॉय चॉईस वेगवेगळी असते, त्या पद्धतीने तुम्हाला बनवून भेटेल. गोडचं प्रमाण सपक म्हणजे कमी गोड असं पण भेटेल. शुभ्रा उठली. चला तर शुभ्रा उठली. आता शुभ्रा काय आईन आप्पा गेलेत रानात भिजवायसाठी, त्याच्यामुळे शुभ्राला तिथं जाणावं लागलं, नाही तर आईन आप्पा घेतात मग व्हिडिओ काढाय पुरतं. चिवडा खायचा का बाबू तुला? चिवडा? आणि आमची शुभ्रा खाती, चिवडा खाती, म्हणजे कापण्या, रव्याचे लाडू, शेंगदाणा लाडू सगळं खाते ती. थोडं थोडं असं दात वगैरे नाही तिला, तीनच दात आलेत अजून, पण खाती तरी पण खाती. सॉफ्ट आहेत भरपूर, वयस्कर माणसं खाऊ शकतात, छोटी मुलं पण खाऊ शकतात. तुपातलं तूप जेणेकरून पोटात जावं का नाही त्यासाठी शेंगदाणा लाडू, रव्याचे लाडू आपण तुपातले बनवतोय. मग गावरान तुपातले छान असे ते तुम्ही घेऊ शकता. म्हणजे छोट्या मुलांना कसं तूप चारणं पौष्टिक असतं. शुभ्राला पण आम्ही हे चारतो. शुभ्राला होय शुभ्रा खाती ना तू? हम्म. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि बाय.